जगदीश्वराचं, महादेवाचं, वाडेश्वराचं मंदिर असं म्हणतात. आणि हेच मंदिर ज्या वेळे आपण लांबून दुरून पाहिलं त्यावेळे या मंदिराचा वरचा आकार आपल्याला कसा पाहायला भेटला
डोल्यावर डोला.
का? तर मोगल सैन्य गडावरती तोडफोड नाही करावी, आपल्या महाराजांनी अठरा पगड जाती म्हणून हिंदवी स्वराज्य निर्माण केल्यामुळे ह्याला वाटलं पाहिजे की आपलं मस्जिद आहे, आपण तोडफोड नाही करावी म्हणून मंदिराचा वरचा जो आकार देण्यात आला हा मस्जिद टाईप. पण मंदिरात आतमध्ये गेलात तर शिवलिंग शंकराची पिंड आहे, हनुमानाची मूर्ती, राजे शंकराचे भक्त होते म्हणून त्याला इतिहासात जगदीश्वराचं मंदिर म्हणतात. आणि याच मंदिरासमोर गेट आहे. गेटच्या पहिल्या पायरीवरती एक लेख आहे, दगडामध्ये शिलालेख आहे, सीलमध्ये दगड आणि त्याच्यावरती लेख असा आहे की सेवेचे ठाई तो तत्पर हिरोजी हिंदुलकर, की ज्यांनी या Raigad किल्ल्यात जन्म दिला, ज्यांनी Raigad किल्ल्याची निर्मिती केली ते म्हणजे हिरोजी हिंदुलकर. चौदा वर्षामध्ये किल्ला बांधला. काही दिवस राजे, काही दिवस किल्ला बांधकाम चालू असताना काही दिवसांसाठी राजे अचानक सुरतेच्या मोहिमेवरती निघून गेले. आणि महाराज सुरतेच्या मोहिमेवरती गेल्यानंतर राजाने हिरोजींना पैसा मोहरा काही दिल्या होत्या. पैसा मोहरा संपल्या, मग हिरोजीने काय केलं, स्वतःचा जमीनदार घरदार जमला विकला, बायकोने बायकोचे दागिने विकले, रायगडाचं बांधकाम पूर्ण केलं. आणि महाराजांनी हिरोजीने विचारलं की तुम्हाला काय बक्षीस हवे ते मागा. सोनं नाणं पैसा हाडका जागिरी, दहा गावाची वतनदारी, हत्ती घोडे इस्टेट काही पाहिजे ते मागा, मी तुम्हाला देण्यास तयार आहे. हिरोजी राजाने म्हणतात की राजे, ज्या मंदिरामध्ये तुम्ही सकाळी पहाटे दर्शन जाता त्या मंदिराच्या एका गेटचा एक दगड लावण्याचा आम्ही शिल्लक ठेवला. रायगडाच्या माथ्यावरती तुमच्या आज्ञाने साडेतीनशे इमारती बांधलेत, पण त्याच्यात एकच इमारत अशी आहे की इमारतीचा दगड लावण्याचा शिल्लक ठेवला. राजा हा दगड बसवण्याची फक्त आम्हाला अनुमती द्या. राजा छत्रपती झाले दरबारात, हत्तीच्या अंबाऱ्यावरती राजांचा रमण आला. पाठीमागून राजे पूर्वेकडून दर्शन घ्यायचे आल्यानंतर हिरोजी राजाला म्हणतात की राजे थांबा, इथं आमच्या नावाची पायरी मागा पाहिजे म्हणून. राजाने दगड घोळून ठेवला होता, दगडावरती भगवं वस्त्र होतं. राजाने वस्त्र काढलं आणि स्पष्ट वाचलं, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी हिंदुलकर. महाराजांनी हिरोजीना भरलेल्या हृदयामध्ये मिठी मारली, म्हटले वा हिरोजी वा, की तुमच्यासारखी पोरं या आमच्या स्वराज्याला लाभलीत, आमचं स्वप्न हे साकार झाले हिरोजी, पण तुम्ही या ठिकाणावरती नावाची का पायरी मागताय? किल्ल्याचा मेन दरवाजा महादरवाजा आहे, नगारखाना इथे लिहा ना, इथेच का हिरोजी या ठिकाणावरती का म्हणते राजे, ज्या ज्या वेळेस तुम्ही या जगदीश्वराच्या दर्शनासाठी येणार त्या त्या वेळेस तुमच्या उजव्या पायाला लागलेली धूळ या आमच्या पायरीच्या माथ्यावरती पडेल राज, एवढंच आम्हाला बक्षीस पाहिजे. सेवेच्या ठाई तत्पर हिरोजी. त्या गेटच्या पहिल्याच पायरीवरती नावाची पायरी.
नावाच्या पाठीसमोर आपल्या छत्रपती शिवाजी राजांची समाधी आहे. महाराजांच्या समाधी शोध महात्मा ज्योतिबाई फुले यांनी आपल्या टिळकांनी समाधी बांधली. पण इतर त्या समाधीच्या पाठीमागे इतर एक समाधी आहे. त्या समाधी वाघ्या कुत्र्याची समाधी आहे. या वाघ्या कुत्र्यावर आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप काही मोठा वाद झाला, कारण की वाघ्या नावाचा कोणत्या पुस्तकामध्ये कुठे उल्लेख न सापडल्यामुळे वाघ्या दोन हजार तेरा मध्ये तोडला. पण किल्ला सेंटर गव्हर्नमेंटच्या अंडरमध्ये असल्यामुळे वाघ्या रिटर्न बसवला. वाघ्यासाठी त्या ठिकाणावरती पोलीस प्रोटेक्शन ठेवण्यात, सिक्युरिटी गार्ड ठेवण्यात आले आहेत. इथे माझ्या मी माहितीला रजा देतोय आणि माझ्या प्रत्येक ग्रुपला मी सतत दोन शेर सांगत असतो. ते शेर असे आहेत की घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला आणि मराठ्यांविना अर्थ नाही महाराष्ट्राच्या काळ्या मातीला, महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. की अंधार फार झाला, की अंधार फार झाला की आता दिवा पाहिजे आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या भूमीला राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा शुभा पाहिजे, जिजाऊ मासाहेबांचा शुभा पाहिजे. तुला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय!
भवानी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की भारत माता की माहिती झालेली आहे.
जय शिवाजी! जय! जय! धन्यवाद, धन्यवाद. हर हर महादेव.
महादेव.